या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
केवळ स्वार्थासाठी विविध महापुरुषांचा उल्लेख होतो असे आपण फक्त ऐकले असेल, मात्र आज ते खरे ठरले आहे. 10 मार्च अर्थात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन. हा दिन धुळवडीच्या सुट्टीत प्रशासन, लोकप्रतिनिधी, बहुजन समाज इतकेच काय तर स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या असूनही आजच्या दिवशी कुणाकडूनही मानवंदना करण्यात न आल्याची खंतच खूप काही शिकवून जाते. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिनी विविध क्षेत्रातून सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांचा केवळ देखावा म्हणून सन्मान करण्यात आला. ज्या बहुजन समाजात जन्म घेतलेल्या स्त्री शक्तीच्या प्रणेत्या, स्त्री शिक्षणासाठी ज्यांनी खस्ता खाल्ला अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा 10 मार्च रोजी स्मृतिदिन. या दिवसाची कुठल्याही व्यक्तीला, प्रशासनाला, लोकप्रतिनिधी म्हणून मिरवणाऱ्या कुठल्याही स्त्रीला अथवा या क्रांतिकारकांच्या नावाने मोठे झालेल्या व्यक्तींना या दिवसाची आठवण राहू नये यासारखी दुसरी दुर्दैवी घटना या सिन्नरकरांसाठी नसेल. दुपारपर्यंत कुणीही या स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या असलेल्या सावित्रीबाई फुलेच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात हजर नव्हते. अपवाद मात्र महामित्र दत्ता वायचळे त्यांनी आपल्या नातीसमवेत येऊन पुष्पहार अर्पण करून मानवंदना केला. त्यावेळी त्यांनी आपला रोषही व्यक्त केला. मात्र आजच्या दिवसाची घटना पाहून नक्कीच सावित्रीबाई फुले यांचा आत्मा असे म्हणत असेल की याचसाठी केला होता का अट्टहास, याचसाठी दिले होते का बलिदान. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज 10 मार्च क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा स्मृतिदिन, पुण्यतिथी, दुःखाचा दिवस आणि काल होळी झाली, आज धुळवड. 8 मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनाला सर्व जगातल्या महिलांना आम्ही सन्मानित केलं आणि कालच्या धुळवडीमध्ये आम्ही एका थोर अशा विदुषीला, अवतीला आपण मानवंदना दिली. भारतातील स्त्री शिक्षणाच्या जनक, बहुजन उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांच्या त्यागातून स्त्री शिक्षणाची कवाडं खुली झाली. त्या सावित्रीबाई फुलेंचा हा नगरपालिकेच्या वतीनं बसवलेला पुतळा दुपारचे 12 वाजले तरी या पुतळ्याकडे आजपर्यंत आतापर्यंत कुणीही फुल अर्पण करायला, माल अर्पण करायला कुणीही नगरपालिका, समता परिषद, महात्मा फुले विद्यालय, सावित्रीबाई प्राथमिक विद्यालय हे कुणालाही आज या ठिकाणी वेळ नाहीये.
ज्या शिक्षणाच्या माध्यमातून स्त्रियांची प्रगती झाली त्या स्त्रियांना तर आज मुळीच वेळ नाहीये, कारण धुळवडीचे रंग उधळणे आणि दसणडुकरीचा उत्सव करणे यामध्ये आमचा बहुजन समाज आज गुंतलेला आहे. ज्या माऊलीमुळं शिक्षण आम्हाला मिळालं त्या माऊलीला अभिवादन करायला खरं म्हणजे आज दुःखाचा दिवस आहे, मला वाभाडे काढायचे नाहीये, परंतु कोणालाही असं वाटलं नाही की बाबा इथे येऊन क्रांतीज्योतीला अभिवादन करावं. मला अत्यंत खेद वाटतो. मी जर दुपारी आलो आणि बघितलं की या ठिकाणी माझ्या नातीला घेऊन आलो आणि हार अर्पण केला. मी नेहमी शिवाजी चौकातच कार्यक्रम करत असतो, वेगवेगळ्या महापुरुषांचे कार्यक्रम चौकात करतो. याचं कारणच मुळात हे मित्रांनो की त्या ठिकाणी त्या महापुरुषाला अभिवादन करावं, सर्वांनी तिथं हजर राहावं आणि ज्यांना माहीत नाही त्यांना ते कळावं. पण चौकामध्ये पुतळ्याचं सुशोभीकरण चालू आहे, चांगलं काम चालू आहे, तिथे जागा नाहीये, दगड पडलेले आहेत. क्रांतीज्योतीला अभिवादन करताना एवढंच अत्यंत खेदपूर्वक वाटतो की रंगाच्या धुळवडीत आम्ही विसरलो क्रांतीज्योतीला आणि महात्मा फुलेंना, फातिमा शेखला. पुन्हा एकदा या क्रांतीज्योतीला मी क्रांतिकारी अभिवादन करतो. जय ज्योती, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत.